मोतीबाग नाका ते नवीन पॉवर हाऊस या डीपी प्लान रस्त्याचे काँक्रिटीकरण मनपातर्फे होत असून संबंधित रस्त्यालगतचे अतिक्रमण काढून तसेच रस्त्याच्या विकासकामामध्ये अडथळे निर्माण होणारी सर्व विद्युत पोल, डीपी व झाडे तसेच भविष्यात पिण्याच्या पाण्याचा कुठलाही त्रास होऊ नये म्हणून पाण्याच्या सर्व पाईप दुरुस्त करून मनपा डीपी प्लाननुसार रस्ता होणेबाबत अशा आशयाचे निवेदन माननीय मालेगाव महानगरपालिका आयुक्तांना मोतीबाग नाका परिसरातील वार्डलगतचे सर्व रहिवासी नागरिकांच्या वतीने देण्यात आले.
बंधूंनो, आज मोतीबाग नाका परिसरातील आम्ही सर्व नागरिक माननीय आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
ये थोडं मागे, थोडं मागे.
त्याच पद्धतीने शहर अभियंता माननीय बच्चाव साहेब तसेच उपायुक्त शिंदे साहेब यांना आम्ही या पत्रकाद्वारे निवेदन दिलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की मोतीबाग नाका ते नवी वस्ती पॉवर हाऊस हा डी पी प्लॅन रोड आहे. या रस्त्याचे कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरणाचे काम मनपा प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे. सदर रोड हा मोतीबाग नाकाचा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता साठ मीटर साठ फुटी आहे, अठरा मीटर रोड आहे आणि या अठरा मीटर रोड असून सुद्धा फक्त सात मीटर म्हणजे वीस फुटाचं काम मनपा प्रशासन करत आहे. तर आम्ही सर्व नागरिकांचा या गोष्टींना विरोध आहे. आज रस्ताला रहदारी इतकी वाढलेली आहे की रस्ता हा कमी पडत असं आहे. काही लोकांचं किरकोळ स्वरूपाचं अतिक्रमण ह्या रस्त्यालगत झालेलं आहे. तर आमची नगरपालिकेला मागणी आहे की जवळचे जे हे किरकोळ जे अतिक्रमण आहे ते काढून जवळपासचे जेवढे पोल आहेत ते शिफ्टिंग करून येणारा पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर अठरा मीटरप्रमाणे नियमाप्रमाणे हा रोड बनवण्यात यावा. आज रोजीला आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. नगरपालिकेने नियमाप्रमाणे हा रोड बनवण्यात यावा. जर नियमाप्रमाणे जर हा रोड बनला नाही तर आम्ही मोतीबाग नाका परिसरातील सर्व नागरिक आंदोलन करू, उपोषण करू आणि या संदर्भात आम्ही नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे, इशारा दिलेला आहे. रोड बनवा बनवला जाऊ नये अशी आमचे अजिबात म्हणणं नाही. रोड हा बनला पाहिजे, पण तो उत्कृष्ट दर्जाचा, गुणवत्ता न ढासळता आणि परिपूर्णपणे सहा मी अठरा मीटरच्या प्रमाणेच रोड झाला पाहिजे, अशी आमची सर्व मोतीबाग नाका परिसरातील सर्व कार्यकर्त्यांची, नागरिकांची मागणी आहे. आज रोजी नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर नगरपालिकेने हा रोड कुठलीही दिरंगाई न करता पावसाळा सुरू होण्याच्या आत बनवून बनवण्यात यावा, एवढंच बोलतो.
यावेळी मोतीबाग नाका परिसरातील वार्डलगतचे सर्व रहिवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.